नवापूर नगरपालिकेच्या रिंगणात अपक्ष क्रांती. प्रस्थापितांच्या विरोधात स्थानिकांची निर्णायक दावेदारी. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात यंदा अपक्ष उमेदवारांनी जोरदार मुसंडी मारली असून अनेक वर्षांपासून सत्ता उपभोगणाऱ्या प्रस्थापित पक्षांना त्यांनी थेट कडवे आव्हान उभे केले आहे. शहराचे राजकीय वातावरण सध्या ढवळून निघाले असून यंदाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची दावेदारी हाच मुख्य चर्चेचा आणि बदलाचा विषय ठरलाय. याच धर्तीवर प्रभाग क्रमांक 4 मध्ये शैलेश गावित यांच्यासारख्या स्थानिक उमेदवारांनी आपला प्रचाराचा जोर वाढवत मतदारांना थेट आवाहन करण्यास सुरुवात केली आहे. गावित हे याच प्रभागातील रहिवासी असल्याने त्यांना परिसरातील मूलभूत समस्यांची सखोल जाण आहे. पाणी, रस्ते आणि स्वच्छतेच्या मुद्द्यांवर प्रस्थापितांनी केलेल्या दुर्लक्षाला त्यांनी अचूक लक्ष्य केले असून त्यांच्या या प्रस्थापित विरोधात भूमिकेमुळे मतदारांमध्ये एक सकारात्मक संदेश गेलाय. आता खूप झाले, बदल हवाय या भूमिकेतून मतदारांकडून त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. केवळ आश्वासने न देता समस्या सोडविण्याचा ठोस मार्ग सांगणाऱ्या या स्थानिक उमेदवारांना प्रभागातील नागरिकांची पहिली पसंती मिळत असल्याचे चित्र स्पष्ट सध्या दिसत आहे. नवापुरात निर्माण झालेली अपक्षांची ही लाट प्रस्थापित राजकीय गणिते पूर्णपणे बदलण्याची क्षमता ठेवते, ज्यामुळे यंदाचा निकाल अनपेक्षित लागण्याची चिन्हे आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.